भक्तिमार्गाधिष्ठित ज्ञानेश्वरांचा Pantharaj Kundalini Yoga स्वरूप आणि विवेचन यातील आपण रूपकात्मक अभंग ज्ञानोबारायांचे जे आहेत त्यातला Kundalini Yoga बघत आहोत. आत्तापर्यंत जी आपण रूपकं बघितली त्याच्यानंतरच आता हे रूपक आहे वासुदेव. आपल्या सगळ्यांनी आपण पाहिलेलं आहे, कधीकधी सकाळच्या वेळात मोरपिसांची टोपी घालून हातात टाळ चिपळ्या घेऊन हे दारोदारी वेशधारी वासुदेव येत असतात आणि काही अभंग वगैरे म्हणून दाखवत असतात. या वासुदेवाचं निमित्त करून ज्ञानोबारायांनी काही अभंग केलेले आहेत आणि Kundalini Yoga आपल्याला समजावून सांगतात. पहिला वासुदेव असा आहे. हे ज्ञानेश्वरांचे सगळे अभंग गाथेमध्ये अभंग आहेत. अभंग मोठे आहेत, पण आपल्याला मुख्य मुद्दा कुंडलिनी योगाचा असल्यामुळे तेवढी चरणं आपण बघतो, बाकीचे अर्थ त्या मनाने सरळ आहेत. काय म्हणतात बघा, पै कसं सुरुवातच कशी आहे अभंगाची. वासुदेव, ओम नमो भगवते वासुदेवाया, ओम नमो भगवते वासुदेवाया, द्वादशाक्षरी मंत्र न जपशी का ह्या, द्वादशाक्षरी मंत्र न जपशी का ह्या, ओम नमो भगवते वासुदेवाया. हा द्वादशाक्षरी मंत्र जो आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, हा बाराक्षरी मंत्र का नाही जपत तू? एक काय होतं त्याने, नागिणी उत्साहे नवही द्वारे निरोधून. हा जप जसा जसा करशील, ध्यान लावशील तसं नागिणी, नागिणी सांगा ना कुंडलिनी, नागिणी उत्साहे नवही द्वारे निरोधून, नाडीत्रया माझी सुषुम्ना संचरण. ती कुंडलिनी शक्ती नऊ द्वार इंद्रियांची निरोधून नाडीत्रयामध्ये तीन नाड्यांपैकी सुषुम्ना नाडीतून ऊर्ध्व झपाट्याने संचरण करेल. न साधे हा मार्ग ऐसे बोलती मुनिजन. हा मार्ग मुनिजन बोलतील की हा साधना नाही तुम्हाला, परंतु नरहरी चिंतने अहर्निशी मुक्तिस्थान. नरहरी म्हणजेच वासुदेव, भगवंताचं चिंतन रात्रंदिवस केल्याने, मी सांगितलेल्या भक्ती मार्गाने गेल्याने न साधे हा मार्ग असे बोलते मुनिजन, हे वचन खोटं ठरेल, हे सगळ्यांना साध्य होईल. इहीच द्वादशाक्षरी ध्रुव आढळपद पावला. या द्वादशी अक्षरी मंत्राने ध्रुवाने आढळपद घेतलं. प्रल्हाद रक्षीला अग्निशस्त्रापासून जळा.
प्रल्हादाचं रक्षण अग्नी, शस्त्र आणि पाण्यापासून याच मंत्राने केलं ना, म्हणजे कारण कुंडलिनी शक्ती हीच कारणीभूत आहे. आता त्यातलं रहस्य काय बघूया. स्वतःच्या प्रणालीप्रमाणे त्यांनी अभ्यास सांगतात की तू पहिल्यांदा हा मंत्र चालू कर. एक, हा मंत्र चालू केला की हा गुरुमुखातून घेतला पाहिजे सांगायला नको. दोन, हा मंत्राचा अभ्यास तू चालू केला की नऊ इंद्रिय, ज्ञानोबरांना नेहमी अभि अभिप्रेत असलेली सूक्ष्माती म्हणजे पाच ज्ञानेंद्रिय आणि मनबुद्धी चित्ताहम ही खरी नऊ इंद्रिय त्यांना अभिप्रेत भक्ती मार्गात. यांना निरोध करून विषयातून परावृत्त करा करायला लागतो. साधक काय करायला लागतो, यांना विरोध निरोध करून, विरोध म्हणजे कळलं, विरोध म्हणजे असं आहे एखादी गोष्ट त्याला म्हणतात की होत असताना विरोध करायचा आहे, आणि निरोध म्हणजे होऊ नये, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह आहे. तर विषयांच्या बाबतीत निरोध करतात असा अर्थ आहे, म्हणजे एक अर्थ. आणि दुसरा काय, दोन कान, दोन डोळे, दोन नाकपुड्या, एक मुख, एक गुद, एक शिश्न, यावरती कंट्रोल. यावरती काय म्हणजे हे नऊ द्वारं काय तर निरोधून, असे नऊ द्वारं, परत कान, दोन कान, दोन डोळे, दोन नाकपुड्या, एक मुख, एक गुद आणि एक शिश्न, म्हणजे याद्वारे काही नऊ द्वारं रोखली की या सगळ्यांचं लक्ष भ्रूमध्याकडे लागलं पाहिजे. थोडक्यात विषयांचं ध्यान सुटलं पाहिजे. त्यामुळे स्वाभाविकच काय होतं, नागिणी उत्साही नवही द्वारे निरोधून नाडीत्रया माझी सुषुम्ना संचरण, त्या तीन नाड्यापैकी दोन नाड्या सोडून सुषुम्ना मार्गाने ते ऊर्ध्वगमन करायला लागते. सुषुम्ना मार्गाचा अर्थच असा लक्षात ठेवायचा, हळूहळू देहबुद्धी जाणे, हळूहळू देहबुद्धी जाणे. हा मार्ग सामान्याला साधता येणार नाही असा अनुभवी मुनी योगी लोक सांगतील, परंतु मी स्वतः जो तुम्हाला मार्ग सांगितला आहे भक्तिमार्ग, त्या आधारे जर गेलात तर वरील अभ्यास तुम्हाला प्रगट होईल, असा या वासुदेवाचा अर्थ झाला. तसा दुसरा एक वासुदेव आहे, त्याचा क्रमांक आहे सातशे चोवीस. तो जरा मोठा आहे, कडवी सात आहेत. आपल्याला थोडक्यासाठी अभ्यासासाठी आपण दोन कडवी घेऊया. काय म्हणतात, गुरुकृपे वळले वैकुंठ, तेणे वासुदेव दिसे प्रगट गा. गुरुकृपेमध्ये वैकुंठ वळलं, त्याचा अभ्यास आपल्याला जमला तर वागु वासुदेव आपल्या देहातच प्रगट दिस. वैकुंठ म्हणजे देह सांगायला नको. आता या देहासह तो कसा व्यापून राहिला आहे याची अनुभूती येते. ज्ञानदेवा वासुदेवी प्रीतिपाना उजळी दिवी, टाळ चिपळी धरुणी जीवी, ध्यान मुद्रा महादेवी. की या वासुदेवाचं ध्यान घेतल्या घेतल्यानंतर त्याला म्हणतात टाळ चिपळ्या इत्यादी वाद्यध्वनी कानामध्ये ऐकू येतील आणि अधिक मात्रेने एकल एकाग्रता आली तर देवाधिदेव महादेवांचे निर्गुण दर्शन त्या ठिकाणी होते. यालाच म्हणतात की ध्यानमुद्रा महादेवी गा, तिथं शिवस्वरूपाशी ऐक्य होतं.
असाच एक अभंग अजून वासुदेवावरती, त्याचा क्रमांक आहे सातशे सत्तावीस अभंग गाथा, ज्ञानेश्वरांचे अभंग. आता आता इथं अगदी बारकाव्यातून दिलेले कशा प्रकारे ऐक्यस्थिती येते. घुळघुळा वाजते टाळ, झणझणा नाद रसाळ, हे सगळे आतमध्ये प्रगट होणारे नाद आहेत, बाहेरनं वाद्यानंतर आली. उदो झाली पाहली वेळ, उठा वाचे वजा गोपाळ. टाळा टाळी लोपला नाद, अंगोअंगी मुराला छंद. भोग भोगिताची आटला भोग, ज्ञान मिळूनी गावा गोविंद. काय म्हणतात, कानामध्ये घुळघुळ असा टाळनाद प्रगट होईल, तिथे उत्तिष्ठ जागृत व्हा, तिथे उत्तिष्ठ जागृत व्हा आणि सर्वेंद्रियाचं पालन करणारा जो गोपाळ ब्रह्मरंध्रात राहतो त्याचं ध्यान करायला सुरुवात करा. श्री गुरूंनी दिलेल्या बीजमंत्राच्या आधारे जेव्हा अशा प्रकारचा नाद तुम्ही घ्याल तेव्हा स्वाभाविकच ओंकार प्रगट होऊन अनुहत नादाच्या आधारे अखंड भजन तुम्हाला चालू आहे असं लक्षात येईल. मग या सगळ्या नादांमधून हळूहळू ओंकारही सोहंकारात विलीन करून सोहंकाराचा आतून भोग घडत आहे असा अनुभव येईल. हा अनुभव स्वतःच्या स्वरूपात असलेल्या वासुदेवाशी ऐक्यरूप होऊन राहिला आहे अशी अनुभूती तुम्हाला येऊ लागेल. म्हणून ही सर्व ज्ञाने स्वरूपात विलीन झाली आहेत अशी तुम्हाला अनुभूती येते. टाळा टाळी लोपला नाद, अंगोअंगी मुराला छंद, भोग भोगिताची आटला भोग, ज्ञान मिळून गावा गोविंद. म्हणजे ज्ञानोत्तर गोविंद गात बसावं भक्तिमार्ग हे सांगतात. ज्ञान मिळून गावा गोविंद, ज्ञान मिळवून टाका आणि गोविंदाचं नित्यस्मरण करा. तैसे अज्ञान ज्ञाने गेले, ओव्या ज्ञानेश्वरांच्या, आपण वस्तू देवनी गेले, ऐसे जाणणे निवीण जाणणे वीण उरले जाणते जे. आत्मप्रकाश चोखे जो आपण पेची विश्व देखे, तो देहीच परब्रह्मे मानू येईल. याच्यावरनं काय दिसतं की तैसे अज्ञान ज्ञाने गेले. अज्ञान कशामुळे जातं? ज्ञानाने. आणि आपण वस्तू देऊनी गेले आणि ज्ञान काय करतं, ते वस्तू म्हणजे परमात्मा प्राप्ती करून देतं आणि स्वतः विलीन होतं. ऐसे जाणणे वीण उरले, जाणणे वीण उरले, कळूनही काही कळलं नाही कारण ज्ञानच सोडलं. जाणते जे जे ज्ञानी आहेत, अभ्यास होय, त्यांना ही खूण कळते. असो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.